रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी दीपाली मार्ग भक्तीचा या चॅनेलवर आपले सहर्ष स्वागत करते. आपण पाहतोय जगद्गुरू संत तुकाराम महाराज गाथा. आजचा अभंग क्रमांक चोवीस. जनविजन झाले आम्हा विठ्ठल नामा प्रमाण, पाहे तिकडे माय बाप विठ्ठल आहे रुकुमाई. वनपठण एक भाव अवघा ठाव सरला झाला, ठाव नाही सुख दुःखा नाचे तुका कौतुके. या अभंगाचा अर्थ असा आहे की संत शिरोमणी जगद्गुरू तुकाराम महाराज स्वतःबद्दल आणि अशाच इतर भक्ताबद्दल म्हणतात, लोकवस्तीचा प्रदेश किंवा निर्जन वन प्रदेश हे आम्हाला विठ्ठल नामाचे प्रमाण आम्ही मानतो, त्यामुळे सारे एकच झाले आहे. जिकडे पाहतो तिकडे माझा पिता विठ्ठल आणि आई रुक्माबाई नांदत आहे असेच मला दिसते. अरण्य असो किंवा शहर असो, आमच्यामध्ये भेदभाव नाही, कारण सर्व ठिकाणी तो परमात्मा पांडुरंग रूपच वास करीत आहे. आता सुखदुःखाला जागा राहिली नाही. आम्ही आता सर्वत्र साम्य अनुभवत असल्यामुळे आनंदाने नाचत आहोत, असा या अभंगाचा अर्थ तुकाराम महाराजांनी सांगितला आहे. असेच नवनवीन अभंग ऐकण्यासाठी सबस्क्राईब करा मार्ग भक्तीचा या चॅनेलला. धन्यवाद. रामकृष्ण हरी.